काल भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून माननीय भूषणजी गवई यांनी पदभार स्वीकारला. खरं तर ज्या समुदायाला शिक्षणाची सुद्धा दारं बंद होती, त्या समुदायातील व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या क्रांतीमुळं आज सर्वोच्च न्यायालयाचा मुख्य न्यायाधीश होऊ शकतो. ही जगाच्या इतिहासामध्ये झालेली सर्वात मोठी क्रांती आहे. आणि खरं तर या क्रांतीला नतमस्तक होत असताना बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीची जी व्यापकता होती, ही भारतानेच नव्हे तर संपूर्ण विश्वाने स्वीकारलेली आहे. त्याचा परिपाक म्हणून आपण जर मागच्या काही दशकांपूर्वी पाहिलं असेल तर अमेरिकेमध्ये सुद्धा भारताच्या रिझर्वेशन पॉलिसीचं इम्प्लिमेंटेशन करून बराक ओबामा कृष्णवर्णीय असताना सुद्धा ते अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होऊ शकले होते. तर ही बाबासाहेब आंबेडकरांच्या सामाजिक क्रांतीची मूल्य आहेत, ती त्यांच्या क्रांतीचा हा रिझल्ट आहे. पण ज्या लोकांना भूषण गवई देशाचे सरन्यायाधीश झालेले पाहवत नाही, अशा काही बांडगुळांनी कालपासून भूषण गवई यांच्या कार्य आणि कर्तृत्वावर खरं तर ॲनालिसिस व्हायला पाहिजे, चिंतन व्हायला पाहिजे, टीका करायला सुरुवात केलेली आहे. कुठलाही एखादा व्यक्ती हा परिपूर्णपणे योग्य असतोच असं नाही. सगळ्यांनाच त्याचं वैयक्तिक मत प्रकट करण्याचा आणि निर्णय घेण्याचा घटनात्मक हक्क आणि अधिकार भारताच्या राज्यघटनेने दिलेला आहे. पण समाजातला माणूस कोणीतरी मोठ्या पदावर जातोय, ही जी पोटदुखी आहे, ही जी इतकी खालच्या प्रवृत्तीची जी विकृत मनस्थिती आहे, ही खरं तर बाबासाहेब आंबेडकरांच्या समाजामध्ये आत्तापर्यंत कधी नव्हती. ही 2018च्या नंतर भीमा कोरेगावच्या दंगलीच्या नंतर उदयास आलेली आहे. माणसा माणसांमध्ये द्वेष पसरवणारी जी नीती आहे, आम्ही तेच शहाणे बाकी सगळे मूर्ख, आम्ही तेच महान बाकी सगळे लहान, आम्ही जे करू तेच योग्य, बाकी जे करतायत ते अयोग्य, ही जी विकृती आहे ही खरं तर भीमा कोरेगावच्या नंतर ज्या दंगलीतून दंगलखोरांच्या चळवळी उदयास आलेल्या आहेत, त्या चळवळीने खरं तर समाजामध्ये इतकं विष पेरून ठेवलेलं आहे की ते विष एखाद्या अन्य जातीतला पोरगा जर एखाद्या ऑफिसमध्ये पिऊन म्हणून लागला तर त्याचं अभिनंदन करतंय. हे विष काय करतंय ते मी तुम्हाला सांगतो. एखाद्या अन्य जातीतला मुलगा जर पिऊन म्हणून लागला, चपराशी म्हणून जर एखाद्या परीक्षेमध्ये पास झाला तर त्याचं अभिनंदन केलं जातं. पण बौद्धांमधले भूषण गवई भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश होतात, साधं त्यांचं अभिनंदन करण्याची सुद्धा बालिश बुद्धी यांच्याकडे आता जिवंत राहिली नाही. म्हणजे इतका द्वेष, इतकी विकृत प्रवृत्ती वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जन्माला घातलेली आहे. त्यांना आत्तापर्यंत कुठल्याच बौद्ध तरुणाला किंवा बौद्ध व्यक्तीला मोठं करता आलं नाही. जे स्वकर्तृत्वानं मोठे झाले त्यांना मात्र बदनाम करायचं, त्यांना मात्र समाजामध्ये मान सन्मान मिळू नये यासाठी नेहमीच प्रयत्नशील राहायचं, ही यांची विकृती आहे. असंच RK गायकवाडांच्या बाबतीत पण झालं होतं. उद्या राज्याचे मुख्य सचिव हर्षदीप कांबळे सर होतील, त्यांच्या बाबतीतही कदाचित हेच होईल जे भूषण गवईंच्या बाबतीत झालेलं आहे. भूषण गवईंच्या बाबतीमध्ये जे लोक कालपासून एकीकडं भूषण गवईंवर अभिनंदनाचा संपूर्ण देशातून वर्षाव होतोय, संपूर्ण देशातून विश्वातून वर्षाव होतोय की बाबासाहेब आंबेडकरांच्या क्रांतीमुळं भूषण गवईसारखा अस्पृश्य समाजातून आलेला व्यक्ती आज भारताचा सरन्यायाधीश होऊ शकतो, हे फक्त भारताच्या राज्यघटनेचं श्रेय आहे आणि ही भारताची राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केली. त्यामुळं भूषण गवईंनी आज काल जो सरन्यायाधीश पदाचा शपथविधी घेतला याचं सगळं श्रेय बाबासाहेब आंबेडकरांना जात असताना आपण बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी म्हणून स्वतःची ओळख इतरांना देत असताना आपण खरंच त्या लायक आहोत का, हे सुद्धा विचार करण्याची गरज आहे. कारण कालपासून मी बऱ्याचशा वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या पोस्ट वाचतोय, ज्यांना फक्त पोट भरण्यासाठी म्हणून चळवळी चालवायच्या आहेत. त्या चळवळीचा ना कुठला उद्देश आहे ना कुठला अजेंडा आहे, फक्त तरुणांना वापरून घ्यायचं, समाजाला वापरून घ्यायचं आणि स्वतःचा उदरनिर्वाह करायचा. या पलीकडं वंचित बहुजन आघाडी ह्या चळवळीचं कुठलंच उद्दिष्ट नाही. अशा चळवळीतली लोकं भूषण गवईंसारख्या कर्तृत्ववान माणसांवर ज्यावेळेस टीका करतात त्यावेळेस खरंच आपण नेमके याच समाजामध्ये राहतोय का? हा समाज बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केला का? हे लोक बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचे प्रतिनिधी आहेत का? खरंच ह्या लोकांना, हे लोक, असे लोक बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत होते का, हा प्रश्न निर्माण होतो. असो, मला त्यावर जास्त काही बोलायचं नाही, पण भूषण गवईंच्या काल झालेल्या शपथविधीने या देशामध्ये लोकशाही आणि गणराज्याचा पाया अतिमजबूत केलेला आहे. त्यांना सर्वोच्च न्यायालयामध्ये सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्ती मिळाल्याबद्दल त्यांचं पुन्हा एकदा मनापासून मी अभिनंदन करतो आणि हा देश एकसंघ राहावा, या देशामधल्या प्रत्येक जात समुदायाला त्याचं प्रतिनिधित्व मिळावं, प्रत्येक माणसाला त्याचं प्रतिनिधित्व मिळावं, ही व्यवस्था टिकवून ठेवण्यासाठी माननीय भूषण गवई सर काम करतील यात दुमत नाही. त्यांच्या निर्णयांमध्ये, त्यांनी दिलेल्या निकालांमध्ये आणि आपल्यामध्ये, त्यांनी दिलेल्या निर्णयामध्ये आणि आपल्या विचारामध्ये काही मतभेद असू शकतात, पण मनभेद नसावेत ही माझी नेहमीच भूमिका राहिलेली आहे. कुठल्याही व्यक्तीचा द्वेष हा झाला नाही पाहिजे, त्याचा अभिनंदन करण्या इतकी तरी माणुसकी आपल्यात जिवंत राहिली पाहिजे, ज्या माणुसकीचा खून वंचित बहुजन आघाडीवाल्यांनी केलेला आहे आणि ते चळवळीच्या गप्पा मारतात, ही सुद्धा खरं तर दुःखाची बाब आहे. भूषण गवई यांच्या पुढील 6 महिन्याच्या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून, मुख्य न्यायाधीश म्हणून शुभेच्छा देत असताना ज्यांना साधा सेशन कोर्टाचा जजसुद्धा बनता आलं नाही, त्यांनी हायकोर्टाच्या आणि सुप्रीम कोर्टामध्ये काम करणाऱ्या इतक्या विद्वान माणसाबद्दल द्वेषात्मक भावनेने पोस्ट कराव्यात, खरं तर हे निंदनीय आहे. भूषण गवई यांच्या कार्याला, कर्तृत्वाला आणि भविष्यामध्ये त्यांनी चांगले निर्णय जर समाजासाठी घेतले तर त्या सर्व निर्णयांना आपण पाठीशी उभं राहून आपल्यातलाच माणूस आज सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश होऊन संपूर्ण देशाची न्यायव्यवस्था कंट्रोलमध्ये ठेवतोय, संपूर्ण देशाच्या न्यायव्यवस्थेचा एक मुख्य केंद्रबिंदू म्हणून काम करतोय. यापेक्षा बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचं दुसरं कुठलंही यश असू शकतं असं मला वाटत नाही. एकीकडे राजकीयदृष्ट्या बौद्ध समाज उद्ध्वस्त झालेला असताना हजारो तरुणांना राजकीय करिअर दाखवून, राजकीय वल्गना देऊन, राजकीय भविष्य दाखवून नेत्यांनी उद्ध्वस्त केलेलं असताना दुसरीकडं मात्र न्यायपालिकेवर आपला झेंडा फडकलेला आहे आणि हा झेंडा फडकवण्यासाठी भूषण गवई यांच्या मेहनतीला आणि एकंदरीतच त्यांच्या कार्य आणि कर्तृत्वाला सलाम करून मी त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देतो. नमो बुद्धाय. जय भीम, जय भारत.